जेलरोड पोलीस ठाण्याकडून राष्ट्रीय एकता दौडचे दिमाखदार आयोजन. सोलापूर भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीदिनी म्हणजेच ऑक्टोबर एकतीस रोजी देशभर साजरा होणाऱ्या राष्ट्रीय एकता दिनाचे औचित्य साधून आज सोलापूर शहरात जेलरोड पोलीस ठाण्याच्या वतीने राष्ट्रीय एकता दौडचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले. देशाच्या एकता आणि अखंडतेचा संदेश सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा स्तुत्य प्रयत्न होता. दौडचा मार्ग. या महत्त्वपूर्ण दौडची सुरुवात जेलरोड पोलीस ठाणे येथून झाली. त्यानंतर ही दौड पद्मशाली चौक, दत्तनगर या प्रमुख मार्गांवरून जात पोलीस मुख्यालय येथे उत्साहात समाप्त झाली. नागरिक, विद्यार्थी आणि पोलीस बांधवांनी मोठ्या संख्येने या दौडमध्ये सहभाग घेऊन राष्ट्रीय एकात्मतेच्या संदेशाला बळ दिले. प्रेरणादायी मार्गदर्शन. दौडच्या समारोपप्रसंगी पोलीस उपायुक्त हसन गोहर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी यावेळी उपस्थित विद्यार्थी आणि पोलीस बांधवांना सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनकार्याची आणि राष्ट्र उभारणीतील त्यांच्या योगदानाची माहिती दिली. पाचशेहून अधिक संस्थानांना एकत्र आणून आधुनिक भारताचा पाया रचणाऱ्या सरदार पटेलांच्या कणखर नेतृत्वाचा आणि अखंड भारताच्या स्वप्नाचा वारसा जतन करण्याचे आवाहन उपायुक्तांनी केले. जेलरोड पोलीस ठाण्याने आयोजित केलेल्या या दौडमुळे सोलापूरकरांमध्ये राष्ट्रीय एकात्मता आणि बंधुत्वाची भावना अधिक वृद्धिंगत होण्यास मदत झाली.
आज पूर्ण आपल्या आयुक्तालय स्तरावर सगळे पोलीस स्टेशनमध्ये रन फॉर युनिटी याची रॅली काढण्यात आलेली आहे. सध्या हा आम्ही जेल रोड पोलीस स्टेशनची हद्दीची जी रॅली होती त्याच्यामध्ये सहभागी होतो. साधारणतः दीडशे दोनशेचे जनसमु समुदाय होता, ज्याच्यावर शाळेचे मुले आणि कॉलेजचे मुले आणि एन एस एसचे पण काही लोक होते आणि त्याच्यासोबत आपले पोलीसचे अधिकारी आणि कर्मचारी पण होते. मी सगळ्यांचे आभार मानतो, त्यांनी आपल्याला येऊन हे चा- चांगला याचा सहभाग केला आणि हा जे माननीय पंतप्रधानचा जे उपक्रमण अ, उपक्रमण आहे याच्या अ, याचे चांगल्यापणे हे. धन्यवाद.